आम्ही न्याय मागतो आहे, कारण देशमुख दादा झाले, सूर्यवंशी दादा झाले, यांच्या मागेही परिवार आहे. आम्ही सुद्धा एका परिवाराचे सामाजिक काम करणाऱ्या जर व्यक्तींना अशा प्रकारे निर्घृण हत्या होत असेल तर या सरकारला म्हणायचं काय? सरकारचं लक्ष कसं नाहीये आणि सरकारने काही डोळ्यावर पट्टी बांधली आहे का? तर सरकारने आता जागा व्हावं आणि आरोपींना कठोर शिक्षा नाही, फाशीची शिक्षाच दिली पाहिजे.
बीडमध्ये सर्वसामान्य माणूस सुरक्षित नाहीये का? संतोष देशमुखची निर्घृण हत्या झाली, आतापर्यंत काल परवाच्या याला पण अशीच घटना घडली आहे. हे सरकार काय करतंय? झोपेचं सोंग घेतंय का?
आत्ता मोर्चाला छत्रपती संभाजीनगर इथल्या क्रांती चौकातून सुरुवात झाली. आता हा मोर्चा पोहोचतोय पैठण गेट आणि पैठण गेट वरनं जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयात हा मोर्चा जाणार आहे. त्या ठिकाणी प्रमुख वक्ते, प्रमुख पाहुणे जे आता आलेत आणि सुरुवातीपासून या JanAkrosh मोर्चामध्ये ज्यांनी मुद्दे मांडलेत ते सगळे मुद्दे मांडणार आहेत, त्याच्यावरती बोलणार आहेत. JanAkrosh मोर्चाची सांगता ही जिल्हाधिकारी कार्यालयात होणार आहे. तत्पूर्वी आपण महिलांच्या काही प्रतिक्रिया, महिलांच्या काही बाईट्स पाहूयात. ताई, काय मागणी आहे?
आमची मागणी एवढीच आहे की आता एक महिना होऊन गेलेला आहे आणि ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. तर माझं हे म्हणणे, आरोपीला तात्काळ तुम्ही फाशी द्या. त्यांनी ज्या क्रूरपणे मारलेलं आहे ना, तसेच त्यांना भर चौकामध्ये लटकवा आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या पण मारेकऱ्यांना फाशी द्या आणि दोन्ही कुटुंबाला न्याय द्या, हीच आमची मागणी.
जे बीडमध्ये झालंय ते आपल्यापर्यंत यायला काहीच वेळ लागणार नाही, कारण आज साधारण कार्यकर्त्याला जगणं हे मुश्किल झालेलं आहे. समाजामध्ये एवढी भयान गोष्ट होती आणि त्याला कुशाल दाबल्या जाते, कारण याला जर आज इथं न्याय मिळाला तरच बाकी हे सगळं बंद होईल.
बोला, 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 बोला.
हा विषय कुणाचा एकापर्यंत नाहीये, हा सर्व समाजाचा विषय आहे. समाजामध्ये एक राजकारणी आणि पोलीस प्रशासक यांच्यामुळे ह्या सगळ्या घटना घडताय. याला आळा बसण्यासाठी नक्कीच शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे, हे गरजेचं आहे. कारण आपण बघत आहोत बीड हे फार बदनाम झालेलं आहे. कारण बदनाम व्हायला आपण बाकीचे जे लोक आहेत तिथे राहणारे ते म्हणतात बीडमध्ये काही बदनाम होण्यासारखं नाहीये, पण 100% बीड हे बदनाम झालेलं आहे. त्याच्यासाठी आज योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
आणि याच्यामध्ये राजकीय आरोपही केला जातो त्या प्रकरणामध्ये.
राजकीय आरोप, राजकीय हस्तक्षेप असल्याशिवाय या गोष्टी घडत नाही कुठल्याही समाजामध्ये. आणि राजकीय हस्तक्षेप आणि अधिकारी हे दोन्हीही कारणीभूत आहे. याला आळा बसणं गरजेचं आहे, तेव्हा कुठं साधारण जो कार्यकर्ता आहे तो काम करू शकेल.
बरं, याच्यावरती जातीय स्वरूपाने काय बघत आहेत लोक, बोलतायत?
जातीय स्वरूप नेहमीच राजकारणामध्ये जातीय वळण देण्यात येतं आणि स्वतःच्या पोळ्या भाजण्यात येतात, बाकी काहीच विषय नाहीये. सर्वसाधारण जे लोक असतात कार्यकर्ते ते नेहमी सर्व समाजाला घेऊन चालत असतात, पण ज्यांना राजकारण करायचं ते समाजामध्ये आणला जातो. आणि सारं एक कुटुंब असतं, एक गाव असतं, ते कुटुंबासारखं असतं, ते सर्व समाजांना घेऊन चालत असतं. पण जे वरिष्ठ जे लोक असतात ते समाजाचा समाजा समाजामध्ये द्वेष करून आपल्या पोळ्या भाजण्याचं काम करत असतात.
ताई, काय सांगता?
हेच सांगणार की फक्त न्याय मिळावा, याच्यामध्ये समाजकारण, अर्थकारण, राजकारण कोणतंही कारण न आणता जो भैयांवर अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला फक्त वाचा फोडून झाली आहे तरी पण सरकारने याच्यावर काहीतरी कठोर शिक्षा घ्यावी की गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, त्याला कोणतीही जात, पंथ, कोणताही हे नसतं, कोणताही समाज अशा गुन्हेगारीला सपोर्ट करणार नाही हे आम्हाला फक्त वाटतं.
गुन्हेगार गुन्हेगारच असतो.
आणि फक्त आणि फक्त हीच एवढी पूर्ण संभाजीनगरच्या महिलांकडनं अशी विनंती आहे की संतोष भैयाला न्याय हा मिळालाच पाहिजे.
आता हे बघा तुम्ही, महिलांचा आक्रोश आहे, महिलांची प्रचंड मागणी आहे. आणखी काही महिलांच्या बाईट बघूयात आपण, आणखी महिला काय बोलताय. काय सांगता?
आपण बघतोय या घटनेला सरपंचाचा खून झालाय, सूर्यवंशीचा खून झाला. या घटनेला महिना उलटून सुद्धा अद्यापही आरोपींना मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालेली नाही. परंतु कालच आपण बघितलं बीड सारख्या संवेदनशील जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून Ajit Pawar दिलेले, Ajit Pawar दिले, अजित पवारांच्याच पक्षाचा मंत्री, अजित पवारांच्याच पक्षाचा मारेकरी Dhananjay Munde. तर Ajit Pawar धनंजय मुंडेला 100% वाचवलं तर आपल्या सरपंचाला ज्याचा खून झालाय निर्घृण असा त्याला न्याय मिळेल का? आणि न्याय तरी मागायचं कोणाकडे आता?
म्हणजे पालकमंत्री पद त्यांच्याकडे गेल्यामुळे कुठेतरी राजकारण होईल असं वाटतंय.
बिलकुल 100% राजकारण आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी संवेदनशीलता, आता याच्यामध्ये न्याय मिळणार नाहीये. Ajit Pawar धनंजय मुंडेला पाठीशी घालण्याचा 100% प्रयत्न करा आणि त्यामुळेच अजित पवारांना बीडचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे.
एका रात्रीमध्ये जेव्हा पक्ष बदलल्या जातात तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आम्ही न्याय मागतो आहे, कारण देशमुख दादा झाले, सूर्यवंशी दादा झाले, यांच्या मागेही परिवार आहे. आम्ही सुद्धा एका परिवाराचे सामाजिक काम करणाऱ्या जर व्यक्तींना अशा प्रकारे निर्घृण हत्या होत असेल तर या सरकारला म्हणायचं काय? एका रात्रीमध्ये जेव्हा पक्ष बदल होतो, राजकारण काय पद्धतीने चाललंय, आजचं हे राजकारण, आजच्या हे जे काही चालू आहे महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवरती, हे सगळं चुकीचं चाललंय. जिथे पैसा तिथेच तुम्ही प्रत्येकाला न्याय आहे का? मग जनसामान्यासाठी आमचं काय? आम्ही लोकशाही मार्गाने समाजकार्य करणारे महिला बंधू भगिनी आहोत आणि तसेच देशमुख दादा, सूर्यवंशी दादा हे होते, त्यांची इतक्या निर्घृणपणे हत्या करण्यात जर आलेली आहे, त्यांच्या मागे आक्रोश करणारी त्यांची मुलगी आज 12वी नीटची एक्झाम देते आहे, त्या मुलीने अभ्यासामध्ये मन कसं लावायचं? एक तर मराठा समाजाला आरक्षण नाहीये, सेकंड थिंग आज त्यांच्या आई वडील बहीण भावांची आणि मुलांची जी दशा होती, आज एक्झामच्या पिरियडमध्ये ती मुलगी आक्रोश करतेय, टाहो फोडतेय, तर अशा लेकरांसाठी लेकरांकडे सरकारचं लक्ष कसं नाहीये? आणि सरकारने काही डोळ्यावर पट्टी बांधली आहे का? तर सरकारने आता जागा व्हावं आणि आरोपींना कठोर शिक्षा नाही, फाशीची शिक्षाच दिली पाहिजे.
याच्यामध्ये राजकारण होतंय.
हो, अर्थात राजकारणच आहे म्हणूनच आरोपी पकडल्या जात नाहीये. सगळ्यांना स्पष्ट चित्र आहे की आरोपी कोण आहे, तरी सुद्धा त्याच्यावर ऍक्शन न उचलणं म्हणजे हे राजकारणच आहे.
हे बघा, खरं तर पहिले इंग्रज हे राज्य करून गेले, आता हे हुकुमशाही सरकार आले का? बीडचा बिहार होतोय का? बीडमध्ये सर्वसामान्य माणूस सुरक्षित नाहीये का? संतोष देशमुखची निर्घृण हत्या झाली, आतापर्यंत काल परवाच्या याला पण अशीच घटना घडली आहे. हे सरकार काय करतंय? झोपेचं सोंग घेतंय का? खरंच अजितदादांनी, खरंच मराठा असेल ना, अजितदादांनी बीडचं पालकमंत्री हे नाकारायला पाहिजे, घ्यायला पाहिजे नाही. खरं तर हे पण मला असं वाटतं की यांना पण बळी केलं जातंय.
बीडचं पालकमंत्री कोण पाहिजे?
बीडचं पालकमंत्री खरं म्हणलं तर अजितदादाला नकोय, कारण फडणवीसला दिलं पाहिजे, कारण अजितदादा हे मराठा समाजाचे आहे आणि कदाचित अजितदादाला टार्गेट करतील आणि अजितदादा हे घेऊ नये.
बीडचं पालकमंत्री फडणवीस साहेबांनी घेतलं पाहिजे, कारण गडचिरोलीपेक्षाही वाईट परिस्थिती बीडमध्ये आहे. गडचिरोलीपेक्षाही वाईट परिस्थिती बीडमध्ये आहे. तिथं दिवसा ढवळ्या मुलींवर अन्याय अत्याचार होतो आणि ज्यांनी तिथं आवाज उठवायचा प्रयत्न केला त्या मुलीच्या आई वडिलांना, भावांना त्यांच्या हातपाय त्या ठिकाणी मोडले जाते. अहो, एवढी दहशत तर मुघलाच्या काळात सुद्धा नव्हती, ब्रिटिशाच्या काळात सुद्धा नव्हती. एवढी दहशत बीडमध्ये झालेली आहे. बीडचा बिहार होतो का? ही उपमा जी बीडला दिलेली, ही चुकीची दिलेली नाहीये. त्या ठिकाणी ही दहशत संपली पाहिजे. हा जो आजचा मोर्चा आहे हा गुंडाशाहीच्या विरोधात आहे. गुंडाशाही चालणार नाही या महाराष्ट्रामध्ये. या महाराष्ट्र संस्कृती वेगळी आहे. शिवराय आणि बहुजनांचं हे राज्य आहे होतं.
पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्र्याकडे गडचिरोलीचे आहे आणि त्यांनी नाही ना.
नाही, बीडचं पालकमंत्री फडणवीस साहेबांनी घेतलं पाहिजे आणि फडणवीस साहेबांना सुद्धा माहिती आहे की बीडमध्ये काय चाललं आहे.